दैनिक महान कार्य व महान कार्य न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्था, सर्व प्रकारच्या दिव्यांगांसाठी कार्य करणारी रत्नागिरी जिल्ह्यातील एकमेव दिव्यांग संस्था. स्थापना पंचवीस मार्च दोन हजार दोन. कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र राज्य शासनमान्य संस्था. अध्यक्ष-श्री. उदय वसंत रावणंग, उपाध्यक्ष-श्री. प्रकाश बाबू अनगुडे, सरचिटणीस-श्री. सुनील सखाराम रांजाणे, खजिनदार-श्री. सुनील सोनू मुकनाक, सदस्य-श्री. अनिल गंगाराम जोशी, सदस्य-श्री. प्रवीण प्रकाश मोहिते, सदस्या-सौ. सानिका सुनील रांजाणे. कार्यालय मुक्काम पोस्ट वरवेली, चिरेखान फाटा, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी एक्केचाळीस सत्तावन्न शून्य तीन. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सत्याऐंशी चौसष्ट अठ्ठावीस आणि अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याऐंशी शून्य चार पंधरा. ईमेल गुहागर डॉट अपंग दोन हजार दोन at the rate Gmail dot com. Website W W W dot Guhagar handicapped association dot organisation.